नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आप आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत माघ मास महात्म्य अध्याय एकोणीस. माघ मासाच्या या नव्या अध्यायात ऋषी आपल्याला बाहेरच्या जगापासून थोडे आतल्या जगाकडे वळायला सांगतात. कारण माणूस सगळ्यांशी बोलतो, पण सर्वात कमी स्वतःशी प्रामाणिकपणे बोलतो. मित्रांनो, आत्मसंवाद म्हणजे काय? स्वतःच्या मनाशी शांतपणे बसून प्रामाणिक प्रश्न विचारणे. मी खरंच समाधानी आहे का? मी जे करतो आहे ते माझ्या आत्म्याला पटते का? मी ज्या निर्णयांवर चालतोय ते मला आतून योग्य वाटतात का? हे प्रश्न कोणालाही दाखवायचे नसतात. हे प्रश्न फक्त स्वतःसाठी असतात. आजचे जीवन गोंगाटाने भरलेले आहे. आतली शांतता गायब झाली आहे. मोबाईल, बातम्या, लोक, अपेक्षा, स्पर्धा या सगळ्यात अंतरात्म्याचा आवाज हळूहळू दडपला जातो. ऋषी सांगतात, जेव्हा बाहेर शांतता असते तेव्हाच आतला आवाज ऐकू येतो. माघ मास ही शांततेची भेट आहे. ऋषी म्हणतात, अहंकार म्हणतो लोक काय म्हणतील, माझी इमेज काय होईल, मी हरलो तर? आणि अंतरात्मा म्हणते, हे योग्य आहे का? हे सत्याशी जुळतं का? यात अंतःकरण शांत आहे का? अहंकार भीतीने बोलतो आणि अंतरात्मा शांतीने बोलतो. अहंकार भीतीने बोलतो आणि अंतरात्मा शांतीने बोलतो. ऋषी सांगतात, सगळ्यात मोठी फसवणूक माणूस स्वतःशीच करतो. आपण चुकीच्या गोष्टींना योग्य ठरवतो. आपण वेदना झाकतो. आपण असमाधानाने दडपतो. पण माघ मास शिकवतो, स्वतःशी खोटं बोलणे थांबवा. कारण जिथे प्रामाणिकपणा सुरू होतो तिथेच परिवर्तन सुरू होते. ऋषी एक अतिशय सोपी पण खोल साधना सांगतात. दररोज पाच ते दहा मिनिटे एकटे शांत बसून स्वतःला तीन प्रश्न विचारा. आज माझ्या मनात काय चाललं होतं? आज मी कुठे स्वतःशी प्रामाणिक नव्हतो? आज मी काय वेगळं करू शकतो? कोणताही न्याय न करता, कोणताही दोष न देता फक्त पहा, ऐका आणि समजा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण श्रवण केलं आत्मसंवाद म्हणजे स्वतःशी प्रामाणिकपणा, शांतता म्हणजे अंतरात्म्याचा दरवाजा, अहंकार आणि अंतरात्मा यातील फरक, स्वतःशी प्रामाणिकपणा म्हणजेच परिवर्तनाची सुरुवात.
मित्रांनो, आतापर्यंत आपण आत्मसंवादाची साधना ऐकली. आता ऋषी आपल्याला अंतर्मनात दडलेल्या भीती आणि शंका यांच्या मुळाशी नेऊन उभे करतात. कारण जोपर्यंत भीतीचे मूळ कळत नाही तोपर्यंत ती भीती रूप बदलून पुन्हा पुन्हा येत राहते. ऋषी सांगतात, बहुतेक भीती वास्तवामुळे नसते तर कल्पनेमुळे असते. जर असं झालं तर, जर तसं झालं तर, जर मी अपयशी ठरलो तर, ही सगळी भविष्यातल्या अजून न घडलेल्या गोष्टींची चित्रे आहेत. माघ मास शिकवतो, वास्तवात राहा. कल्पनेत जगाल तर भीती वाढत जाते. काही भीती या जन्मातल्या अनुभवांमधून तयार होते. अपमान, अपयश, फसवणूक, विश्वासघात आणि तिरस्कार. मन हे सगळं साठवून ठेवतं आणि मग नवीन परिस्थितीत जुन्या जखमा पुन्हा दुखायला लागतात. ऋषी सांगतात, जखम ओळखा, तिला नाव द्या आणि मनात म्हणा, हा माझा भूतकाळ आहे, आज मी वेगळा आहे. प्रत्येक भीतीमागे एक लपलेली गरज असते. भीती नाकारले जाण्याची, भीती अपयशाची. नाकारले जाण्याची भीती म्हणजे स्वीकाराची गरज. अपयशाची भीती म्हणजे सुरक्षिततेची गरज. एकटेपणाची भीती म्हणजे जोडलेपणाची गरज. ऋषी सांगतात, भीतीशी लढू नका, भीतीमागची गरज ओळखा, तेव्हाच भीती हळूहळू विरघळते. शंका ही नेहमी वाईट नसते. शंका ही कधीकधी मनाची संरक्षण यंत्रणा असते, पण अतिशंका मनाला पुढे जाऊ देत नाही. ऋषी सांगतात, शंका विचारते हे सुरक्षित आहे का? पण अंतरात्मा विचारतो हे सत्य आहे का? जिथे फक्त सुरक्षिततेचा विचार असतो तिथे आत्म्याची वाढ थांबते. ऋषी एक सुंदर साधना सांगतात, जेव्हा भीती येईल तेव्हा स्वतःला विचारा, ही भीती वास्तवावर आधारित आहे की कल्पनेवर? ही भीती भूतकाळातून येते का? या भीतीमागे माझी कोणती गरज आहे? फक्त हे तीन प्रश्न भीतीची पकड सैल करतात. मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितले, भीती म्हणजे कल्पना आणि भूतकाळ, शंका म्हणजे मनाची संरक्षण प्रतिक्रिया. प्रत्येक भीतीमागे एक गरज लपलेली असते. म्हणूनच भीतीशी लढू नका, तिला समजून घ्या. आता ऋषी आपल्याला अंतर्मनात खोलवर बसलेल्या संस्कार आणि सवयी यांच्या गुप्त जगात घेऊन जातात. कारण माणसाचे जीवन तो जाणीवपूर्वक घेतलेल्या निर्णयांनी नव्हे तर बहुतेक वेळा त्याच्या सवयींनी चालते.
ऋषी सांगतात, संस्कार म्हणजे मनावर पडलेले खोल ठसे. लहानपणी ऐकलेली वाक्ये, आईवडिलांचे वागणे, समाजाचे नियम, अपमान, कौतुक, सफलता आणि अपयश हे सगळे मनावर संस्कार बनतात. हे संस्कार हळूहळू आपली ओळख बनतात. मी असा आहे, माझ्याकडून हे होत नाही, मी यासाठी योग्य नाही. पण ऋषी सांगतात, तू तुझा संस्कार नाहीस, तू त्याला पाहणारा साक्षी आहेस. संस्कार आत असतात, सवयी बाहेर दिसतात. उशिरा राग येणे, लवकर निराश होणे, सतत तुलना करणे, टाळाटाळ करणे, स्वतःवर शंका घेणे या सगळ्या आतल्या संस्कारांची बाह्य रूपे आहेत. ऋषी सांगतात, फक्त सवय बदलली तर मूळ बदलत नाही. मूळ संस्कार ओळखला तर सवय आपोआप बदलते. ऋषी परिवर्तनाची गुरुकिल्ली देतात. साक्षीभाव. साक्षीभाव म्हणजे आपले विचार, भावना, सवयी यांना पाहणे, पण त्यात अडकून न पडणे. हा राग आहे, ही भीती आहे, ही जुनी सवय आहे. फक्त पहा, न्याय करू नका, दोष देऊ नका. ऋषी सांगतात, ज्याला आपण साक्षी होऊन पाहतो त्याची पकड हळूहळू सैल होते. ऋषी सांगतात, जुने पॅटर्न लढून सुटत नाहीत, ते जाणीवेतून सुटतात. जेव्हा तुम्ही पुन्हा पुन्हा एकच प्रतिक्रिया देता तेव्हा स्वतःला विचारा, ही माझी सध्याची निवड आहे की जुना संस्कार आहे? हा प्रश्नच परिवर्तनाची सुरुवात आहे. ऋषी सांगतात, जुने संस्कार पुसता येत नाहीत, पण नवीन शुद्ध संस्कार निर्माण करता येतात. जाणीवपूर्वक शांत प्रतिसाद, स्वतःशी सौम्य बोलणे, चूक झाली तरी स्वतःला माफ करणे, छोट्या सकारात्मक कृती सतत करणे. हळूहळू मन नवीन सवयी स्वीकारते आणि जुने पॅटर्न कमकुवत होतात. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिले, संस्कार म्हणजे मनावरील ठसे, सवयी म्हणजे संस्कारांचे बाह्यरूप, साक्षीभाव म्हणजे परिवर्तनाची गुरुकिल्ली, जाणीव म्हणजे जुने पॅटर्न विसरणे, नवीन संस्कार म्हणजे नवीन जीवनाची सुरुवात. श्रोत्यांनो, आत्तापर्यंत आपण आत्मसंवाद, भीती, शंका, संस्कार, सवयी आणि साक्षीभाव या सगळ्या सूक्ष्म पायऱ्या पाहिल्या. आता ऋषी या अध्यायाचा उपसंहार करताना सर्वात खोल आणि मुक्त करणारी साधना सांगतात, ती म्हणजे आत्मस्वीकृती.
मी जसा आहे तसा स्वतःला पूर्णपणे मान्य करणे. याचा अर्थ चुकांना मान्यता देणे नाही, तर चुकांसह स्वतःला नाकारणे, थांबवणे. ऋषी सांगतात, ज्याने स्वतःशी युद्ध थांबवले त्याच्यासाठी जीवनाशी युद्ध आपोआप थांबते. प्रत्येकाच्या मनात एक आतला टीकाकार असतो. तू पुरेसा नाहीस, तू नेहमीच चुकतोस, तुझ्यामुळेच हे झालं. ऋषी सांगतात, हा आवाज बदलणे म्हणजे आत्मपरिवर्तनाचा मोठा टप्पा. स्वतःशी असं बोला जसं तुम्ही एखाद्या प्रिय माणसाशी बोलता. खरं स्वातंत्र्य बाहेर मिळत नाही, ते आत जन्म घेते. जेव्हा लोक काय म्हणतील, परिस्थिती कशी आहे, भूतकाळात काय झाले यांची पकड सैल होते, तेव्हा आतून माणूस मुक्त होतो. ऋषी स्पष्ट सांगतात, खरे समाधान मिळवण्यात नाही, तर स्वीकारण्यात आहे. स्वतःला, परिस्थितीला आणि जीवनाच्या प्रवाहाला जसं आहे तसे स्वीकारा. स्वीकार म्हणजे हार नाही, स्वीकार म्हणजे शहाणपण. ज्याने स्वतःला स्वीकारले त्याने संपूर्ण जगाशी मैत्री केली. माघ मासाच्या या साधनेचा खरा फलित म्हणजे स्वतःशी मैत्री. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.